श्रीराम समर्थ श्रीमद दासबोध दशक पहिला स्तवन समास पहिला ग्रंथारंभ लक्षण श्रीराम स्त्रोते कोण ग्रंथ काय बोलिले जी येत श्रवण केली आणि प्राप्त काय आहे नाम दासबोध गुरु शिष्यांचा संवाद येत बोलिला विषद भक्ती मार्ग नवविधा भक्ती आणि ज्ञान बोलिले वैराग्याचे लक्षण बहुधा अध्यात्म निरोपण निरोपिले भक्तीचे नियोगे देव निश्चय पावती मानव ऐसा आहे अभिप्राव इय ग्रंथी मुख्य भक्तीचा निश्चयोग शुद्ध ज्ञानाचा निश्चय आत्मस्थितीचा निश्चय बोलिला असे शुद्ध उपदेशाचा सा निश्चय सायोज्य मुक्तीचा सा निश्चय मोक्ष प्राप्तीचा निश्चय बोलीला असे शुद्ध स्वरूपाचा निश्चयो विदेश स्थितीचा निश्चयपणाचा निश्चय देवाचा निश्चय मुख्य भक्ताचा निश्चय जीव शिवाचा निश्चय बोलीला असे मुख्य ब्रह्माचा निश्चय नाना मतांचा निश्चय आपण कोण हा निश्चय बोलीला असे मुख्य उपस उपासना लक्षण नाना कवित्व लक्षण नाना चातुर्य लक्षण बोलीला असे मायोद्भवाचे लक्षण पंचभूतांचे लक्षण करता हे लक्षण बोलिले असे नाना किंत निवारिले नाना संशोय छेदिले नाना आशंक फेडिले नाना प्रश्न ऐसे बहुदा निरोपिले ग्रंथ जे बोलिले ते अवघेची अनुवादले न वचे की कदा तथापि अवघा दशक पोडण केला विषद जे जे दशकींचा अनुवाद ते ते दशकी बोलिला नाना ग्रंथांच्या संमती उपनिषेदे वेदांत श्रुती आणि मुख्य आत्मप्रचिती शास्त्रे सहित नाना संमती अन्वये म्हणून म्हणता नये तथापि हे अनुभवासी ये प्रत्यक्ष आता यासी मिथ्या तरी अवघे ग्रंथ उच्छेदी ना भगवत वाक्य शिवगीताम गीता, गीता गुरुगीता गर्भगीता उत्तर गीता अवधुत गीता वेद आणि वेदांत भगवदगीता ब्रह्म गीता हंस गीता पांडव गीता गणेश गीता येम गीता उपनिषदे भागवत इत्यादी क नाना ग्रंथ संमतीस बोलिले येथ भगवद्वाक्य यथार्थ निश्चयसी भगवत वचने अविश्वास ऐसा कोण पतीत असे वाक्या विरहित नसे बोलणे येथेची पूर्ण ग्रंथ पाहिल्या विन उगाच ठेवी जो दुसन तो दुरात्मा दुराभिमान मत्सरे करी अभिमाने उठे मत्सर ये तिरस्कार पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बडे ऐसा अंतरी राम काम क्रोधे खवडला अहम भावे पालटला प्रत्यक्ष दिसे काम क्रोधे निथाळीला तो ऐसा म्हणावा भला अमृत सेविताच पावला मृत्य राहे आता असो हे बोलणे घेणे परंतु अभिमान त्यागणे हे उत्तमोत्तम मागास्रोती आक्षेपिले जी जे ग्रंथी काय बोलिले ते हि निरोपिले सकळीत मार्गे आता श्रवण केली याची फळ क्रिया पालटे तात्काळ तुटे संशयाचे मूळ एक सरा मार्ग सापडे सुगम न लगे साधन दुर्गम सायोज्य मुक्तीचे वर्म थाई पडे नासे अज्ञान दुःख भ्रांती शीघ्रची येथे ज्ञान प्राप्ती ऐशी आहे फळश्रुती इ ग्रंथी योगी यांचे परमभाग्य अंगी बाणे ते वैराग्य चातुर्य कडे यथायोग्य विवेके सहित भ्रांत लक्षण तिची होती सुलक्षण धूर्त तार्किक विचक्षण समयो जाणती आळशीतेची साक्षपी होती पापी ते प्रस्तावती निंद कतेची बंधू लागती भक्ती मार्गाची होती, होती दोष ते नासती पति ते पावन होती प्राणी पावे उत्तम गती श्रवण मात्रे नाना धोके देहबुद्धीचे नाना किंत संदेहाचे नाना उद्वेग संसाराचे नासती श्रवणे ऐशी याची फलश्रुती श्रवणे चुके अधोगती मनास होय विश्रांती समाधान जयाता भावार्थ जैसा तयास लाभ तैसा मत्सर धरी जो पुसा तयास तेची प्राप्त इति श्रीदास दासबोधे गुरु शिष्य संवादे ग्रंथारंभ लक्षण नाम समास पहिला जय जय रघुवीर समर्थ